नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान <coughs> नवीन ब्लॉगमध्ये. तर मी बघा <coughs> गायूला खायला दिलं होतं आणि थंडी खूप आहे आणि हिटरपाशी बसलेली आहे. काय झालं माहिती आहे का, गायू सकाळी खूप लवकर उठलेली आज आणि रात्री उठून आज रडली पण बरं का थोडी. कधी रडत नाही ती, रडली आज गायू. रडून का नाही तिला अशासाठी रडली काय माहिती, काय म्हणत होती, मग पढाई करूंगी आणि मम्मी मला बोच करत होती. तिला स्वप्न बिप्न पडलं असेल आणि पप्पा पप्पा के पास जाऊंगा मैं, पप्पा के पास असं म्हणत होती. तर पप्पा आम्ही त्याला उठलो, त्याला वॉशरूममधले पप्पांनी नेलं, परत त्याला घेऊन बसले होते. हे बघा माझ्या चेहऱ्याला पण काय लावलं, बसले होते. आणि मग मी उठून आम्ही दोघं पण आलो इथं आणि हीटर चालू करून बसलो आणि तिला खेळवलं. रात्री तीन वाजता खेळवलं आणि मग झोपवलं. तरी पण सकाळी सात वाजता उठली आज. सात वाजता उठल्यानंतर आता का नाही सगळे गेलेत आणि वाजले साडेदहा. साडेदहा नंतर मग तिला मी खायला दिलं. हे का इथं भरवलेलं आहे आमचं. तर का नाही तिला आली झोप आणि डुलक्या मारायला लागली. आतलं बेड पण साफ केलेला नाही मी आणि इथं बसून डुलक्या घ्यायला लागली. माझं पाय आता झोन ते हेच मुंग्या आलेत, इतक्या पायाला मुंग्या आले तुम्हाला सांगू शकत नाही मी. आणि हे बघा हे झोपलं आहे असं. हां, मी म्हटलं आजा आजा, पप्पाच्या मांडीवर झोपते, माझ्या मांडीवर झोपत नाही. मग आता का नाही लय झोप आली तिला, माहीत झालं पप्पा नाही येणार. मग ती बघा झोपली कशी शांत आहे नाही, लय शांतीनं झोपती. आणि ही क्लेचर का नाही दोन रात्री, हां हां ती रात्री रडून उठली का नाही तेव्हा मेरा क्लेचर मैं क्लेचर मैं क्लेचर मग असं करून आता झोपलं आहे. त्याला बेडवर कसं घालू, पायाला लय मुंग्या आलेत, घालते ठीक आहे झोपीला करून कामाला लागते. थांबा, असं रडले, खूप वाईट वाटलं. पहिल्यांदा रडलं पण क्लेचर आणि पप्पा घेऊन हे केलं. पण हे का इथं काय झालं आहे माझ्या डाग झाला चेहऱ्यावर, फुटकुळी झाली. असं होतं एखाद्या वेळेस. ज्यादा मी ह्याच्यापाशी बसलेली असते ना किचनमध्ये, तसं पडलेलं आहे, हे बघू शकता खूप पडलेले आहेत सामान सगळे. तर चला गाय घोरायला लागली, आता उठायचं कसं स्टँडवर. हे बघा हे कसं मी स्टँडला कमी करते, थांबा.
झोपली गाय झोपली बरं का, आत्ताशी झोपलेली आहे. कामाला लागते. खूप उशीर झाला, हातावरून उतरणं झाली. नुसता एकच रट असतंय, तुम्हाला माहीतच आहे, नुसतं पप्पा पप्पा. तर झाला, आता उठलच ती माझा आवाज ऐकून. तर बिना आवाजाचं काम करते आणि तुम्हाला दाखवते काय काय कामं करते आणि लवकरच उठणार आहे मला माहीत आहे.
तर चला मी कामाला लागते. चेअर बीर ही साफसफाई खूप करायची आहे, पण गायूला का नाही, गाय उठली परत मी तिथून येऊन कॅमेरा थांबवून मग ती त्याला झोपवलं, तरी अर्धा तास लागला आहे गायूला घेऊन झोपवणं हातावर. तर चला हे सगळं फोल्ड करून घेते, टेबल साफ करते आणि हे सगळे सोनू पिलू काय करून जातात बघा. रोज मला साफसुथरं केलं तरी लहान मुलं आहेत, इथलं तिथं तिथलं इथं करून टाकतेतच. तरी कॉप्या एका जाग्यावर पुस्तकं करते आणि कॉपी एका जाग्यावर करते. आणि सोनू पिलू येस तर छान असतंय. परत आल्यावर ते सब्जेक्ट चेंज असतात ना, रोज वेगवेगळे सब्जेक्ट, मग ती कॉपीवर कॉपी ठेवत नाहीत, पुस्तकावर पुस्तक ठेवत नाहीत, ती असेच काढतात आणि आपली ठेवून जातात. मग मी असतर कॉपी एका जाग्यावर, बुक एका जाग्यावर करते. त्यासाठी ना ही अलमारी दोघांना दिलेली आहे, पण गायूला का नाही, गायू पण मध्ये मध्ये असतीच त्यांच्यावर. तर हळूहळू गाईला झोपलेली आहे शांतीने. ही बघा पुस्तकं आहेत, त्याच्यात कॉप्या पण मिक्स आणि पुस्तकं पण मिक्स. तर ही पुस्तकं आता मोठी मोठी अशी ठेवायची आणि त्याच्यानंतर ही बघा पुस्तकं उलटी सुलटी ठेवलेली असतात. मग एक सवच करते मी सगळं व्यवस्थित. तर ही बघा पुस्तकं खाली, कॉप्या आहेत ती वर ठेवते त्याच्यावर, म्हणजे मोठं खाली लहान वर ठेवते. तर चला ही कॉप्या आहेत बघा वरच्या साईडला सोनूचं एका जाग्यावर आणि पिलूचं एका जाग्यावर असतं, ड्रॉइंगचं एका जाग्यावर. आणि रोज पेन्सिल पण त्यांचे पेन चेंजच असतात, काय ना काय वेगवेगळं असतंच. मग त्यासाठी त्यांना तरी बोलून काय फायदा आहे, त्यामुळं ना मी करते परत असे साफसफाई. गायूराणी झोपली.
गाय उठली होती का बघून आले मी जाऊन. चार्जिंगला लावते. उठलेली नाही. आणि पाणी सांडलं, पाणी.
तर चला हे दरवाजा खोलते. खूप थंडी आहे, भयानक थंडी आहे. अकरा साडे अकरा वाजून गेलेले आहे. टावेल सुकत ठेवते. आणि हे बघा कपडे तीन तीन चार चार दिवस सुकत नाहीत. गॅलरी आहे खूप मोठी आपली, सुकवून आले आणि दरवाजा लावून घेते. बघा भयानक थंडी आली, घरात घुसली. तर आता आली घरात घुसली आणि परत आता ही सगळे फटाफट काढते. बिस्किटं खाल्लेली ही तेच ठेवले आहेत. आता गाई झोपली त्यामुळं ना घरातले सगळं फटाफट उर उरकून ठेवलेलंच ठीक आहे. तर चला टेबल पण साफ करायचं आहे, झाडू मारायचं आहे आणि सगळं पहिलं फॉर्म आहे ना बसण्यासाठी, हे जेव्हा नाही थंडी लागत नाही बरं का, लई चांगलं आहे. आणि हीटर चालूच आहे. ही पोछा वगैरे आहे आणि ही ब्लँकेट वगैरे आत नेऊन ठेवते.
माहिती आहे का हे सगळं आता टेबल बिबल हे केले. चेअर तर खूपच आहेत आपल्यापाशी, आहे का नाही? आता झाडू मारून एवढं घेते, नाही तर गाईचं पूर्ण रूम असाच पडून आहे. उठली नाही, जाऊन जाऊन बघून येते. ही काय दरवाजा, ही बघ इथं.
राणी बिटिया झोपली तोपर्यंत फटाफट झाडू लावते, नाहीतर माझ्या आधी झाडू लगाऊंगी ना मैं लगाऊंगी ना मैं लगाऊंगी ना अशीच करत असते बरं का. तर चला फटाफट झाडू लावते. तर फरशा किती साफसुथऱ्या झाल्यात बघा. डेली पोछा लावते मी थंडी असताना, पण मला नाही आवडत. आता मी साफसफाई करते, दोन मिनटात राणी उठली की झालं म्हणून समजायचं. तर तिकडून झाडू वगैरे लावून ठेवलेलं आहे मी आतल्या रूममधनं, दोन्ही तिन्ही रूममधनं. बेडरूम राहिलेलं आहे आणि ही मग किचन, हे तीन रूम राहिलेलं आहे. खुर्च्या खूप झालेत. तर झाडू लावते. गायराणीला बघ बघत बघत करावं लागतं, उठली का. इथंच आहे, समोरच दरवाजा आहे, उघडाच ठेवते दरवाजा, कारण तिचा आवाज आला पाहिजे ना मला. झाडू असं लागलेलं आहे. चला तुम्हाला गायराणीला पण दाखवते अजून शांत कशी झोपलेली ती.
तरी बघा ठेवले, उघडच आहे तोंड. झोपली काय हो? ठीक आहे, झोपलेली आहे ती, उघडच आहे तोंड, कारण थोडंसं थोडंसं घ्यायचं पुढं, उघडच आहे. पळापळीनं कामं करावी लागतात. खूप थंडी आहे. बाहेरचं पण बघता का थोडं? एक मिनिट, हवा खूप चाललेली आहे. अरे बघा, ऊन आल्यासारखं वाटतं, पण खूप खूप म्हणजे का नाही थंडी आहे. तरी बघा. तर चला ठीक आहे, सगळ्यांनी कपडे बिपडे धुतलेत, माझं काय नाही. इमान तरी एवढं ते खंडी बर इमान असतात. तर चला आता भेटते बरं का पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुम्हाला. गाई झोपलेली आहे तोपर्यंत घरातली सगळी कामं करून घेते, सगळे झाडू मारते तिकडचे पण. धन्यवाद. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. धन्यवाद.